नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित सौदा भाग दोन. ही ही अशी का बोलत आहे? कसला सौदा मिस? तिचे हे अर्धवट बोलणे ऐकून डॉक्टरने आधी त्याला विचारले तर त्याच्या चेहऱ्यावरही बारा वाजल्याचं त्यांच्या लक्षात आले होते. डॉक्टर, मलाही नाही माहीत. थांबा, मी आधी तिच्याशी बोलून घेतो. तो डॉक्टरांना थांबायला सांगून पुढे तिला काही बोलणार तोच. मिस्टर, तुम्ही राहू दे, आम्ही पाहतो. तोच एका पोलिसाचा आवाज ऐकू आला, ज्यात खूप कठोरपणा होता. सर, it's okay, मी बोलतो ना तिच्याशी. तो थोडे कचरतच बोलला. हो का? मग आम्हाला कशाला बोलवायचे? पण पोलीसही उपरोधाने बोलला. हे बघा, उगीच तुम्ही आमच्या कामात अडथळा आणू नका. ही केस रेप केस आहे असंच तुम्ही फोनवर सांगितलं होतं. सो ही केस आता आम्हाला आमच्या पद्धतीने हँडल करू द्या. त्यांनी जवळजवळ कडक शब्दात सुनावले. हो हो सर, तुम्ही तुमचं काम करा. माझी काही गरज लागली तर सांगा. तसे आता डॉक्टर मध्ये पडत बोलतात. मी आहे बाहेरच. ते तिच्याकडे एक नजर पाहत म्हणतात. आता त्यांच्या डोळ्यात तिच्यासाठी करुणा दिसत होती. पण का? काय सत्य होतं जे डॉक्टरला माहीत असूनही डॉक्टर लपवत होते का? डॉक्टर, यांना पण सोबत घेऊन जा. मला फक्त ह्यांच्याशी बोलून जुबानी घ्यायची आहे, आणि तीही कुणाच्या दबावाखाली नाही. पोलीस कडक शब्दात त्या रमनकडे पाहत बोलतात. हो हो सर, डॉक्टर अद्वीने बोलले. मिस्टर रमन, चला माझ्याबरोबर. डॉक्टरांनी नजरेनंच त्या रमनला खुणावले आणि बाहेर स्वतः पडले. मी आहे बाहेर, डोंट वरी, घाबरू नकोस. जे काही घडले तुझ्यासोबत ते स्पष्ट पोलिसांना सांग. तो आता तिच्यापाशी थोडा झुकत तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला. ती मात्र या सगळ्याकडे वेंधळ्यासारखं पाहत होती. पण रमन तिच्या पुढे झुकला तेव्हा तर तिला त्याला एक थोबाडीत मारावीशी वाटत होती, कारण या सर्व गोष्टीचा तोच तर खरा मास्टर माइंड होता. मिस्टर रमन, पोलिसांनी आपल्या कडक आवाजात म्हटले. हो सर, जातोय. तो रागातच पाहत बोलतो आणि रूमच्या बाहेर पडतो. हां मिस, बोला आता. तो जाताच त्या पोलिसांनी तिला बोला म्हणत खुणावले. कुणी केला रेप? अजिबात घाबरू नका. जे काही असेल ते मनमोकळेपणाने बोला. ते आता एकदम मवाळ झाले होते. तिला साक्षात आता आपले डॅडच समोर आहे आणि तेच प्रेमाने विचारत आहे असं वाटू लागले होते.
मी खरं सांगते काका, हा रेप नाही. हे तर मी माझ्या मर्जीने. ती बोलता बोलता थांबली आणि आपण काय बोलतोय असं क्षणभर तिला वाटून गेले. तिच्यासाठी हे आता नॉर्मल असले तरी जगासाठीही तिने स्वतः या कामासाठी पुढाकार घेणं म्हणजे ती त्या टाईपची मुलगी आहे असा अर्थ होत होत अर्थ होत होता. असा शिक्का नकळत का होईना तिच्यावरती स्वतः लावत होती. मिस्टर, तुम्ही आज जाऊ शकता. मी घेतली आहे त्यांची जबानी. ते पोलीस एक पाच मिनिटं तिच्याशी बोलून बाहेर येत रमनला बोलतात. सर, पण ती. तो आता काळजीनं बोलतो. डोंट वरी, मी तिला माझ्या भाषेत समजावले आहे. ती रेप म्हणूनच सांगेल सर्वांना. ते आता त्याच्या खांद्यावर हात ठेवून हसत बोलतात आणि त्यांचं बोलणं ऐकून तो रमन मनातल्या मनात रिलीफ होतो. मी आलोच. डॉक्टरशीही बोलून घ्यावे लागेल याबाबत. तो पोलीस असं बोलून निघून जातो. काय चाललंय काय नक्की हे रमन? दिवसभर रमन तिच्या त्या रूममध्ये जातच नाही. डायरेक्ट रात्री तो तिच्या बंगलोवर जातो, जिथे ती अर्ध्या तासापूर्वीच डिस्चार्ज डिस्चार्ज होऊन आली होती. काय चालवले आहे मी? मी नाही, तूच सगळं केलं आहे. तूच त्या अनोळख्या माणसाबरोबर एक रात्र घालवून आलीस आणि आता जाब मलाच उचलत आहे. पण सकाळचा तो दबलेला रमन आता घरी येताच वेगळा रंग दाखवत होता. काय बोलत आहेस तू रमन? अरे हे तर आपले खास करून तुझाच प्लॅन होता ना? तूच त्या माणसाबरोबर मला रात्र घालवायला लावली ना? एक कारण कारण तू कधी. ती बोलता बोलता थांबते, कारण या रागात आपण हा विषय परत कधीच समोर त्याच्या काढणार नाही असं वचन देऊन जी बसली होती. काय मी कधी? बोल ना आता, काय मी कधी? तो तिचे दोन्ही हात हातात घेऊन तिला रागात सुनवत होता. जाऊ दे ना रमन तो विषय. मला तसंही ते बोलून तुला अजून हर्ट नाही करायचं. खूप प्रेम करते रे मी तुझ्यावर. ती आता खोलवर बोलते. प्रेम? माय फूट. जर खरंच प्रेम करत असतेस ना तर हे असलं काही केलं नसतंस तू. मला मला धोका दिला नसतास तू. तो आता थरथरत्या आवाजात बोलत होता. धोका मी दिला? की हा तुझाच प्लॅन होता रमन? पण त्याचं हे बोलणं ऐकून ती मात्र आता हतबल झाली होती. हे बघ, मी तुझ्याशी वाद घालायला आलो नाही आहे इथे. तो आता कडक शब्दात बोलत होता. मग कशासाठी आला होतास? पण त्याचं बोलणं तिलाही हर्ट करून जात होतेच, सोबत रागही त्याचा आता यायला लागला होता.
हम्म, आलीस ना तुझ्या मूळ स्वभावावर? तो आता कुस्तीत हसत हसू आणत म्हटला. पण मला आता काही फरक पडत नाही. मी आत्ता या क्षणी आपले असलेले सर्व संबंध तोडत आहे. अशा बाटलेल्या मुलीबरोबर राहण्यात मला काडीचा इंटरेस्ट नाही. तो एवढं बोलून सरळ दाराकडे जायला लागतो. रमन, रमन, तू असं करू नक करू नाही शकत. पण त्याआधीच ती त्याचा हात पकडते मागून. तू मला असं डिच नाही करू शकत रमन. आपले प्रेम आहे रे एकमेकांवर. ती नंतर त्याचा पाय पकडत बोलते. सोड, सोड मला. मी स्पष्ट सांगतोय, मी असल्या मुलीबरोबर आता आजन्म काय इथे एक मिनिटही राहू शकत नाही. मला जाऊ दे, सोड. तो आपल्या पायाला जोरात हिसका देत बोलतो. प्लीज रमन, रमन असं बोलू नकोस रे. मी मी खूप प्रेम करते रे तुझ्यावर. ती रडत रडत बोलत होती आणि त्याचा पाय अजून घट्ट पकडत होती. पण एका पॉइंटला जाऊन तो रमन पाय सोडवतो आपला आणि सरळ घराबाहेर पडतो, परत कधीच तिच्या आयुष्यात न येण्यासाठी. तर ही आहे आपल्या कथेची नायिका साया मेहता. पैशाची तिला कसलीच कमतरता नाही आहे. खूप पैसा आहे. ते म्हणतात ना, सात पिढ्या आरामात या पैशावर जगू शकतील असा अफाट पैसा. तिचे डॅड कोणी साधेसुधे नव्हते, तर आशिया खंडातील टॉप वन बिझनेसमन होते. शिवाय वडिलोपार्जितही भरपूर काही मिळाले होते तिच्या वडिलांना. ते जे एकुलते एक होते या मेहता इंडस्ट्रीचे. आणि आता ओघाओघाने सर्व तिलाच मिळणार होते. पण असं असूनही तिचा हा बॉयफ्रेंड रमन तिला सोडू इच्छित होता. का? आणि ते जे आणि ती जे सारखं सारखं सौदा म्हण सौदा म्हणत आहे ते नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठी मात्र तुम्हाला ही कथा ऐकावी लागेल. हा भाग कसा वाटला हे समीक्षा द्यायला विसरू नका. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.